येल्लो, काय चालू आहे बायको? बायको नाही, साला आहे. ए दलिंदरा, तिच्याकडे फोन दे. अहो, आमच्याशी बी बोलाचा कधी मधी. असं का? सांग बर का मग, सात गुणीला पस्तीस किती होते? थांबा दाजी, ताईकडे फोन देतो. आता कसा आला वटणीवर? ताई, तो या बैलाचा अ, म्हणजे तो या नवऱ्याचा फोन आहे. हॅलो, काय आहे? काय चालू आहे? पंखा आणि टीव्ही चालू आहे. अवा घुटण्यात मेंदू, काम काय चालू आहे? भांडे घासत होते. मी येऊ का भांडे घासू लागायला? तुम्ही बायले आहे का बायावानी भांडे घासायला? तुले मजाक समजत नाही का वा? मजाक करत होते का तुम्ही? तुला आवडलो का मी? खरं सांगू का खोट? खरं सांग ना. मले तुम्ही जर शिकबी आवडेल नाही, पण तुमची प्रॉपर्टी पाहून मी हाव म्हणेले लग्नासाठी. इतकं बी खरं नव्हतं सांगायचं.
ए पोट्या, भाकर खायला चालला?
मले नाही खायची भाकर, तुम्ही खा.
अरे, त्या झिपऱ्या पोरीसाठी भाकर सोडतो का?
तुम्ही घ्या ना उघडून, मला नाही खायची भाकर.
मर मग तसाच.
तुमचे बाबा मला झिपरी म्हणते काय? त्याच्याकडे लक्ष नको देऊ, गोळ्या चालू आहे त्याला. याच्या आधी कुठं लपडं चालू होतं का तुमचं? नाही, एकदम कोरा पीस आहे मी.
有人，
तू चालू होतं का कुठं लपड? खरं सांगू का खोट? खरं सांग, पण मला अटॅक येणार नाही इतकंच खरं सांग. मी दोनदा पळून जाईल होते.